धारावीतील झोपड्यांचं सर्वेक्षण अंतिम टप्प्यात. मुंबई धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी राबवलेले झोपडी सर्वेक्षण अंतिम टप्प्यात असताना धारावीकरांचा उदंड प्रतिसाद दिसून येतोय. स्थानिकांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या टोल फ्री हेल्पलाईनवर स्थानिकांचं मोठ्या प्रमाणात कॉल्स येत असून काही कारणाने सर्वेमध्ये सहभागी न झालेले रहिवासी या प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी सतत योगदान देत आहेत. हेल्पलाईनवर गेल्या महिन्याभरात आलेल्या एकूण 700 कॉल्सपैकी सुमारे 41% कॉल्स हे सर्वेविषयी आहेत. घरांचं सर्वेक्षण केव्हा होणार, घरावर नंबर कधी टाकणार, सर्वेक्षणसोबत कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे, पूर्वी सहभागी न झालेल्यांना आता सर्वेमध्ये सहभागी होता येईल का, अशा स्वरूपाचे प्रश्न या कॉल्सच्या माध्यमातून स्थानिकांनी विचारले. धारावीतील 13 कंपनी, कुंभारवाडा, खाजगी जमिनीवरील काही सदनिका आणि इतर ठिकाणांच्या काही सदनिका धारकांनी आजपर्यंत सहभाग घेतलेला नाही. मात्र सहायता हेल्पलाईन शंकांविषयी केलेल्या जनजागृती मोहिमेनंतर मिळालेल्या प्रतिसादातून धारावी पुनर्विकास प्रकल्पात आपल्या हक्काचं घर मिळवण्याची एकमेव प्रकाराने दिसून आले. सर्वेक्षणाला धारावीकरांनी दिलेला सकारात्मक प्रतिसाद लक्षणीय आहे. हेल्पलाईनवर आलेले एकूण कॉल्सपैकी निम्मे कॉल्स हे सर्वेबाबत आहेत. यावरून पुनर्विकासाच्या प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी लोक किती उत्सुक आहेत हे स्पष्ट होतोय. या प्रकल्पात सर्वांना घरे देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यासाठी सुरुवातीपासून आम्ही राबवलेले व्यक्तिगत पुनर्विकास प्रकल्प DRP अधिकाऱ्याने व्यक्तित्व केली आहे. स्थानिकांच्या सूचना ऐकून घेण्यासाठी, त्यांना सर्व प्रकारची माहिती देण्यासाठी आणि दिशा ठरवण्यासाठी हा हेल्पलाईन नंबर यापुढेही सुरू ठेवणार आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प हा राज्य शासनाचा एक महत्त्वपूर्ण विशेष प्रकल्प असून यातून सुमारे 10 लाख नागरिकांच्या सर्वांगीण विकासाचं लक्ष्य साध्य होणार आहे. दर्जेदार पायाभूत सुविधा देण्यात येणार आहेत. पात्रतेचे निकष, आवश्यक कागदपत्रे यासह नवीन घरांचा ताबा कधी दिला जाणार असे प्रश्नही हेल्पलाईनवर धारावीकरांनी विचारले आहेत. तसेच पुनर्विकासानंतर घर कुठे मिळणार, घरांचे क्षेत्रफळ किती असेल, वरच्या मजल्यावरील नागरिकांना घर कधी देणार असे प्रश्न देखील हेल्पलाईनवर विचारण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.